शिरोळ येथील प्रभाग क्रमांक चार या भागात नवीन नळ पाणी पुरवठा नळ खोदाळीमुळे रस्त्याची दुरावस्था दयनीय झाली आहे. येथील दादा माळगे, डॉक्टर रिंकू राजपूत यांच्या घरासमोरील असणारा रस्ता अत्यंत खराब व दयनीय झाला होता. या रस्त्यावरून अनेक दुचाकीस्वार यांना ये जा करता येत नव्हतं. अनेक शाळेची स्कूल बस या रस्त्यावर ये जा करत असतात. त्यातच एका शाळेची विद्यार्थिनी भरलेली स्कूल बस पलटी होऊन मोठा अपघात होण्यापासून वाचला. येथील नागरिकांनी नगरपालिका प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांच्याकडे रस्ता दुरुस्तीसाठी दाद मागितली असता त्यांना कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. मग शेवटी तेथील नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते संतोष वामन जाधव सर यांच्याकडे आपली तक्रार मांडली. या समस्येची दखल घेत संतोष जाधव यांनी तात्काळ येथील भागातील पाहणी केली. संतोष जाधव यांनी जनतेचे मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने ते पुढाकार घेत असतात. जनतेची गरज लक्षात घेऊन तात्काळ त्या कामाची पूर्तता करण्यात ते सातत्याने प्रयत्नशील राहतात. त्यामुळे स्वखर्चाने पदरमोड करून सहा ब्रास मुरुम या रस्त्यावरती पसरून नागरिकांच्या येण्या जाण्याचा मार्ग त्यांनी सुकर केला. शिरोळ येथील सामाजिक कार्यकर्ते संतोष जाधव सर यांनी प्रभाग क्रमांक चार मधील या रस्त्याची स्वखर्चानं मुरुम टाकून वाहतुकीची सोय केली. जनतेची समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे परिसरातून संतोष जाधव यांचं कौतुक होत आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.